हॅलो फ्रेंड्स, चला तर बनवूया छान असं मस्त kharvasची रेसिपी. तर मी 1.5 वाटी आहे ना चिकवालं दूध घेतलं आहे. त्यानंतर त्यामध्ये मी हे चांगलं मिक्स करून घेतलं आहे. त्यानंतर मी 1 वाटी यामध्ये गूळ ॲड केला आहे. तर आपण गुळाचं बनवणार आहोत. त्यानंतर मी 1 वाटी आपलं नॉर्मल साधं दूध घेतलं आहे, जे एकदम तापवून गरम करून थंड केलेलं जे होतं ते. त्यानंतर हे गूळ आणि ते सगळं आपण मिक्स करून घेणार आहोत. गूळ चांगला विरघळवून घेणार आहोत. तर जे होतं ते सगळं विरघळून झाल्यानंतर मी चाळणीने गाळून घेतलं आहे. एका कुकरचं भांडं मी घेतलं आहे, त्यामध्ये हे सर्व. त्यानंतर मी त्यावरती जायफळ किसली आहे आणि थोडीशी वेलची पूड आणि केसर माझ्याकडे होतं. त्यानंतर मी एका कुकरमध्ये पाणी गरम करून हे स्टीम करायला ठेवलं आहे आणि बघू शकता तुम्ही असं चाकूच्या साहाय्याने 20 मिनिटांनी हे बघू शकता असं मस्त रेडी झालं आहे. चांगलं थंड करून घेतल्यानंतर मी ह्याचे काप करून घेत आहे. मस्त असं कलर पण आला आहे, बघू शकता तुम्ही kharvasला किती. आणि जाळी तर तुम्ही बघू शकता किती मस्त अशी आली आहे, सॉफ्ट झाला आहे एकदम, टेस्टला पण खूप छान लागतं. मस्त असं kharvas तयार आहे. चांगले फ्रीजला सेट करा आणि मस्त असं सर्व करा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.